इचलकरंजीत सर्वश्रेष्ठ अभियंता पुरस्कार 2024 प्रदान. असोसिएशन ऑफ इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट्सच्या वतीनं आयोजन. इंजिनियर्स डे निमित्त इचलकरंजी येथील association of engineers architects, JK cement व सर्वेश सिमेंट शॉपी इचलकरंजी यांच्या वतीनं सन 2024चे सर्वश्रेष्ठ अभियंता पुरस्कार सोहळा इचलकरंजी येथील राधे बँक्वेट हॉल येथे 20 सप्टेंबर रोजी संपन्न झाला.
असोसिएशनचे अध्यक्ष इंजिनियर राजेंद्र खंडेराजुरी यांनी स्वागत केलं. दीपप्रज्वलन व सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. असोसिएशनच्या वतीने जेके सिमेंटचे मुकुंद देशपांडे, महेश बेंद्रे, दयानिधी कलाल, सागर तलवार, राजेश देशपांडे व जेके सिमेंटचे वितरक सर्वेश सिमेंट शॉपीचे मालक पन्नालाल डाळ्या यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर जेके सिमेंटच्या वतीनं असोसिएशनचे अध्यक्ष इंजिनियर राजेंद्र खंडेराजुरी, सचिव आर्किटेक्ट विकास नाईक, खजिनदार इंजिनियर नितीन शेट्टी सह सहसचिव इंजिनियर भारत केटकाळे यांचा सत्कार करण्यात आला. जेके सिमेंटचे झोनल हेड राजेश देशपांडे यांनी इंजिनियर रंगराव पाटील यांचा सत्कार केला. सर्वश्रेष्ठ अभियंता पुरस्काराबाबत सर्वेश सिमेंट शॉपीचे मालक पन्नालाल डाळे यांनी सविस्तर माहिती व उद्देश जाहीर केला. पुरस्काराचे हे तिसरे वर्ष आहे. सन 2024 या वर्षी हा पुरस्कार architect Shivprasad Ojha, engineer Ramesh Marda, engineer Ravikant Bhagwat व इंजिनियर अरुण भंडारे यांना हा पुरस्कार इंजिनियर डेचे औचित्य साधून प्रदान करण्यात आला. याप्रसंगी असोसिएशनचे संचालक सचिन बोरा, विठ्ठल तोडकर, गिरीश माकाशी, सुहास रुगे, प्रकाश मालवीय, रवींद्र तोरसकर, आशिया पटेल, तन्वी कुलकर्णी, विवेक सावंत व असोसिएशनचे माजी अध्यक्ष व सभासद उपस्थित होते. आभार प्रदर्शन सचिव आर्किटेक्ट विकास नाईक यांनी केलं. सूत्रसंचालन इंजिनियर जीवन घाडगे व आर्किटेक्ट वीरेन लखमानी यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.